चिकन रिंग कालवण घरगुती पद्धतीचे साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं कमी साहित्यामध्ये ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते. बनवायला घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सुरुवात करूया आपण स्वयंपाकाला. चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, मीठ आहे, एक तेजपान, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, चार पाच लवंग, थोडीशी एक चिमूटभर शहाजिरे घेतलेले आहेत. फोडणी द्यायला घेऊया. तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे. मसाला टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊ. परतून घेऊया. कांदा फ्राय होत आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. एक मोठा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. फिरवून घेऊया. यामध्येच आपल्याला दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कापून टाकून घेऊया तेलात. फिरवून घेऊया. लाल तिखट टाकून घेऊया एक चमचा, थोडीशी हळद, अर्धा चमचा धने पावडर, काळं तिखट एक दीड चमचा टाकूया.
मस्त फिरवून घेऊया. साधं पाणी टाकून घेऊया थोडंसं. तर तुम्ही बघू शकताय आपल्या मसाल्याला तेल सुटत आलेलं आहे. अजून थोडंसं शिजवून घेऊया आपण. तर आता आपल्याला यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. फिरवून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. मगाशी पण टाकलेलं होतं आपण, आता थोडंसं टाकून घेऊया, फिरवून घेऊ. बारीक गॅस करूया, झाकण लावून घेऊ. झाकण काढून बघूया. तर मस्त असं आपलं इथे चिकनला तेल सुटलेलं आहे. तर गरम पाणी थोडंसं घालून घेऊया. पुदिन्याचे पानं टाकून घेऊ दोन चार. बारीक चिरलेली कोथिंबीर फिरवून घेऊया.
शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला झाकण लावून ठेवूया दहा ते पंधरा मिनिट. झाकण काढूया. मस्त चिकन शिजत आलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे बारीक केलेलं खोबऱ्याचं कूट. तर तुम्ही बघू शकताय आपली भाजी किती मस्त दिसते चिकनची. झाकण लावून ठेवूया पाच मिनिट. झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं मस्त असं चिकन शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे आणि तेल पण मस्त असं आले सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं चिकन शिजलेलं आहे मस्त. गॅस बंद करूया. गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला किती मस्त छान तर्री आलेली आहे. आणि जास्त गाळ शिजवायचं नाही आपल्याला चिकन. गाळ शिजलं ना छान लागत नाही. तर आपण काढून घेऊया.
तर इथे खाण्यासाठी आपलं चिकन ड्रिंक कालवण तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बनवून बघा, खूप मस्त आणि टेस्टी झालेली आहे. धन्यवाद.